नमस्कार मित्रांनो, या नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण आगाखान पॅलेस या ऐतिहासिक वास्तूबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. आगाखान पॅलेस ही ऐतिहासिक इमारत आहे. ही इमारत पुण्याच्या येरवडा येथे स्थित आहे. ही इमारत सुलतान मोहम्मद शाह आगा खान द्वितीय यांनी 1892मध्ये बनवली होती. या इमारतीत महात्मा गांधी आणि त्यांच्या साथीदारांना 1942मध्ये बंदिस्त केले होते. कस्तुरबा गांधी यांचे निधन देखील येथेच झाले आहे. त्यांची समाधी देखील या ठिकाणी आपण पाहू शकता. आता या इमारतीत एक संग्रहालय तयार करण्यात आले आहे. ही इमारत जवळपास 6.5 हेक्टरमध्ये पसरलेली आहे. 1892मध्ये या इमारतीला आगाखान तृतीय यांनी बनवले. सुमारे 1956पर्यंत ही इमारत त्यांच्याच ताब्यात होती. नंतर 1969मध्ये आगाखान चतुर्थ यांनी भारत सरकारला देणगी स्वरूपात ही इमारत दिली. महात्मा गांधी यांच्या पत्नी कस्तुरबा गांधी आणि महात्मा गांधीजींचे सचिव महादेवभाई देसाई येथे 2 वर्ष वास्तव्यात होते. याच दरम्यान त्यांचे निधन झाले. त्यांच्या अस्थी या इमारतीच्या बगीचात ठेवल्या आहेत. गांधीजींच्या जीवनावर आधारित असलेले चित्र आणि त्यांच्या वैयक्तिक वापराच्या काही वस्तू, चष्मा, चपला येथे ठेवलेल्या आपल्याला पाहायला मिळतील. या इमारतीत महात्मा गांधी यांनी आपला 2 वर्षाचा तुरुंगवास येथेच घालवला. 1982मध्ये पुण्याच्या लोकांना काम देण्यासाठी आगाखान पॅलेस निर्माण केले गेले. त्यामुळे या महालाच्या वास्तूमध्ये दयाभाव आणि चांगले विचार दडलेले आहेत. या महालाचे क्षेत्र जवळपास 19 एकरावर पसरलेले असून 7 एकराच्या भूमीवर या महालाचे निर्माण केले आहे. हे पॅलेस बनवण्यासाठी 1000 कामगारांना सुमारे 5 वर्ष लागले आणि बांधकामासाठी जवळपास 12 लाख रुपये खर्च आला. जर आपल्याला शांततेत फिरायचे असल्यास या महालापेक्षा इतर कोणतीही जागा नाही. या इमारतीच्या आजूबाजूला मोठे मोठे झाडे आहेत. हेच झाडे या परिसराचे आणि महालाचे सौंदर्य वाढवतात. हा महाल फिकट पिवळ्या रंगासाठी आणि आपल्या लाल ढलावदार छतामुळे सुंदर दिसतो. आज या आगाखान पॅलेसमध्ये गांधीजींच्या इथल्या वास्तव्यावर आधारित प्रदर्शन ठेवलेले आहे. फोटो, माहिती आणि फिल्म असे 6 दालनांचे प्रदर्शन आपण या ठिकाणी पाहू शकता. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी बघण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. त्यामध्ये भव्य बांधकाम असलेले आगाखान पॅलेस, त्याच्यावर असलेला पर्शियन आणि युरोपियन बांधकामाचा प्रभाव, 6 दालनांमध्ये असलेले गांधीजींविषयीचे प्रदर्शन, काही मूर्तिरूपात असलेले प्रसंग, तसेच एक रेकॉर्डेड आवाजातलं निवेदन आणि एक फिल्म यांचं प्रदर्शन सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकता. कस्तुरबा गांधी आणि गांधीजींचे सहाय्यक महादेव देसाई यांची समाधी देखील आपल्याला बघायला मिळेल. या ठिकाणी भेट द्यायची असेल तर पुण्यातून नगर रस्त्यावर गेल्यावर आगाखान पॅलेस प्रसिद्ध आहे. तिथे PMC बस किंवा स्वतःच्या वाहनाने आपण जाऊ शकता. या ठिकाणी भेट द्यायची असेल तर सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपण भेट देऊ शकता. या ठिकाणी प्रवेश शुल्क म्हणून प्रत्येकी 20 रुपये आकारले गेले आहेत. तर मित्रांनो, आगाखान पॅलेस या ऐतिहासिक वास्तूबद्दल थोडक्यात माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.